नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण जर पाहिलं तर ऑगस्ट 2025मध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी, पूरपरिस्थिती यांमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि हेच नुकसान भरून काढण्यासाठी आता शासनाच्या माध्यमातून 29 जिल्ह्यांना नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. तर मग ती 29 जिल्हे कोणते आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे आणि ती कशा पद्धतीने मिळणार आहे याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल, नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया ही नुकसान भरपाई कशा पद्धतीने कोणकोणत्या जिल्ह्यांना मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये झालेल्या अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधव संकटात सापडले. राज्यभरात तब्बल 36,11,000 एकरांपेक्षा जास्त शेतीतील पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थितीही खूपच बिकट झाली. आता या परिस्थितीत राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या मदतीसाठी पाऊल उचललेलं आहे. आता यामध्ये कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामे करण्याचं काम हे शेवटच्या टप्प्यात आहे. आता हा अहवाल लवकरच पूर्ण होईल आणि त्यानंतर शेतकऱ्यांना मदत देण्याचं देखील काम लवकरच सुरू करण्यात येईल, अशी माहिती दत्ता भरणे यांनी दिलेली आहे. मित्रांनो, आता महाराष्ट्रातील 29 जिल्ह्यांमध्ये जवळपास 191 तालुक्यांना या अतिवृष्टीचा फटका बसला. या पावसामुळे सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर आणि मूग यांसारख्या खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. विशेषतः कापूस आणि सोयाबीन पिकांचंही मोठं नुकसान झालं. आता या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले. मग राज्य सरकारने यांना तातडीने मदत देण्याचं आश्वासनही दिलं. आता या अतिवृष्टीमुळे सुमारे 14,44,000 हेक्टरहून अधिक शेती प्रभावित झाली. यामध्ये नांदेड, वाशिम, यवतमाळ, अकोला, सोलापूर, बुलढाणा, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये सर्वात जास्त नुकसान झालं. या भागातील शेतकऱ्यांच्या पिकांची नासाडी झाल्यामुळे ते खूप चिंतेत आहेत. आता सरकार आणि स्थानिक प्रशासन या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठीही प्रयत्न करत आहे, असं कृषी मंत्री भरणे यांनी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील किंवा एकनाथजी शिंदे असतील, यांनी पंचनामे करण्याचं काम हे वेगाने सुरू आहे आणि पंचनामे पूर्ण झाल्यावर शेतकऱ्यांना तातडीने मदत दिली जाईल असं आश्वासनही त्यांनी दिलं आहे.
आता कोणताही शेतकरी या मदतीपासून वंचित राहणार नाही असंही त्यांनी स्पष्ट सांगितलं. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं असून त्यांच्या अडचणी समजून घेऊन योग्य ती मदत देण्यास कटिबद्ध आहे असंही त्या ठिकाणी ते म्हणाले. तर शेतकऱ्यांनी निराश होऊ नये, कारण सरकार त्यांच्यासोबत आहे आणि त्यांना लवकरच आर्थिक मदत मिळेल. शेतकरी हा आपल्या देशाचा आर्थिक कणा आहे, त्यामुळे त्यांच्या हितासाठी सरकार विविध योजना राबवत आहे. सरकारने दिलेल्या आश्वासनानुसार पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत पोहोचवली जाईल, जेणेकरून त्यांना या संकटातून बाहेर पडण्यास मदत होईल असंही दत्ता भरणे यांनी सांगितलं. परंतु मित्रांनो, आपण जर 2023चा विचार केला, सॉरी 2024चा, तर 2024मध्ये सुद्धा ऑगस्ट महिन्यामध्ये हीच परिस्थिती निर्माण झाली होती. जसं की 2025 ऑगस्ट 2025मध्ये पूर परिस्थिती, अचानक अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. त्याच पद्धतीने 2024मध्ये सुद्धा शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं, पंचनामेही झाले, परंतु ती जी मदत आहे ती मदत कमीत कमी 7 ते 8 महिन्यानंतर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आली होती 2024मध्ये. आणि याही वर्षी त्याच पद्धतीने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे, पंचनामे करण्यात आलेले आहे आणि सरकारकडून असं सांगितलं जात आहे की लवकरात लवकर मदत शेतकऱ्यांना दिली जाईल. परंतु माझ्या अनुभवानुसार किंवा मागील जर आपण पंचनामे पाहिले किंवा मागील जी नुकसान भरपाई मिळाली ते पाहिलं तर दिवाळीपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये किंवा मग दिवाळीला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम हे सरकार जमा करू शकतं असा माझा वैयक्तिक अंदाज आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया.